आगे थी नहीं।
अ, यवतमाळ जिल्हा म्हणजेच वसंतराव नाईकांचा जिल्हा आहे. तसं तर महाराष्ट्रच अ, त्यांनी या सगळ्या शेतकऱ्यासाठी ढवळून काढला होता आणि त्यांच्या जिल्ह्यात अ, एक यात्रा आणि ते प्रचंड गर्दी, तर अ, त्यांचं स्मरण घेऊनच आम्ही ही यात्रा सुरू केली होती आणि आज आपण दिवसभर इथं राहून उद्या निघणार होतो, परंतु अधिवेशन अठरापर्यंत रा- लांबलं आणि अधिवेशनमध्ये अठरा तारखेपर्यंत काय निर्णय होते त्याच्यासाठी आम्ही इथली बैठक अ, पुढे ढकलली आहे आणि ते एकोणतीस नागपंचमीच्या दिवशी अ, इथे अ, सगळ्या नेत्यांना बोलावून अ, पुढची रणनीती कशी करायची ते आपण ठरवणार आहोत. वसंतरावांच्या जिल्हा, यवतमाळ जिल्हा जो आहे तो अमरावती जिल्हा, जसं पंजाबराव देशमुख पहिले कृषी मंत्री होते, तर हे जिल्हे आता आत्महत्याग्रस्त म्हणून ओळखायला येत आहे आणि एवढं सगळी मेहनत वसंतरावांनी प्रत्येक गोष्ट शेतकऱ्यासाठी प्रत्येक क्षण अर्पित केलेला आहे आणि तो जिल्हा आज आत्महत्याग्रस्त म्हणून जिल्हा म्हणून ओळखला जात असेल तर आमची सगळ्यांची जबाबदारी आहे त्या ह्या हे जे नाव कलंक लागलेला आहे तो मिटवायचा आणि दोन्ही बाजूने, एकतर सरकारला धोरणं नवीन धोरणं घेणे भाग पडावे आणि दुसरी आम्ही कार्यकर्ता म्हणून, मी शेतकरी म्हणून सगळ्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम, त्याला हिंमत देण्याचं काम, त्याला लढण्या लढण्यासाठी सज्ज करण्यासाठी आपल्याला एकत्रित व्हावं लागेल. आणि आज मोठं प्रदर्शन, खरं तर मला वाटत होतं का मी नेहमी बोलत होते का जातीच्या नावानंच लोक एकत्र येतात, पण आज पहिल्यांदा लोक शेतकरी म्हणून एकत्र आले आहे आणि त्यांचंही खरं तर त्यांनाही मानाचा मुजरा अर्पण करतो. आणि एकोणतीसला इथं शपथ घेऊन आपण पुढचा कार्यक्रम आख आखणार आहोत. सध्या चोवीसला चक्काजाम आणि नंतर एकोणतीसला नागपंचमीच्या दिवशी आपण रक्तदान शिबिर पण इथे ठेवू आणि स- वसंतरावांच्या एकंदरीत सगळ्या कार्यप्रणालीवर आपण चिंतन करू आणि समोरचा कसा आता आपल्या आंदोलनाची दिशा ठरेल ते सुद्धा एकोणतीस तारखेला आपण ठरवणार आहोत.